नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. यावेळची लोकसभा निवडणूक धक्कादायक अनेक अनेक गोष्टींनी एकदम वेगळी झाली. म्हणजे गेल्या दोन निवडणुका मोदींना सोप्या गेल्या, पण यावेळेला मोदींचा 400 पारचा नारा त्यांच्या अंगावर आला. 400 पार म्हणजे मोदी निवडून येत आहेत असं मोदी भक्तांना वाटलं. त्यामुळे मोदी भक्त हव्या त्या प्रमाणात घराबाहेर पडले नाहीत. त्याचा फटका भाजपचं वोट पर्सेंटेज घटलं आहे. म्हणजे NDAला म्हणजे मोदी आणि मित्रपक्ष 292 जागा मिळाल्या एकूण आणि इंडियाला 232 जागा मिळाल्या आहेत. भाजप 370चं टार्गेट ठेवलं होतं भाजपने. भाजपला फक्त स्वबळावर 240 जागा मिळाल्या आहेत. गेल्या दोन निवडणुकात भाजपने स्वबळावर सरकार बनवलं होतं. यावेळी भाजपला कुबड्या घ्याव्या लागणार आहेत, कारण भाजपला फक्त 240 जागा मिळाल्या आहेत. भाजपने गेल्या निवडणुकीत जेवढ्या मिळवल्या होत्या त्यापेक्षा 63 जागा गमावल्या आहेत. 370चं टार्गेट होतं, 300पर्यंतसुद्धा भाजप पोचला नाही. विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे सध्या. निवडणुका तर झाल्या आहेत, निकाल लागले आहेत, पण सरकार कोणाचं येणार म्हणजे विचित्र काही होऊ शकते. म्हणजे राहुल गांधी पंतप्रधान होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. सरळ डाव पडले नाही, गोट्या वेगळ्या पडल्या तर काही खरं नाही. आता सारा मामला चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या हातात आहे. हे दोघं आता किंग मेकर आहेत. चंद्राबाबूने 16 जागा जिंकल्या आहेत आणि नितीश कुमारच्या पक्षाने 12 जागा जिंकल्या आहेत. म्हणजे दोघां मिळून दोघांकडे 30 जागा आहेत, 30. आणि हे दोघंही पलटूराम म्हणून प्रसिद्ध आहेत, जगप्रसिद्ध आहेत पलटूराम. त्यामुळे नितीश कुमार, चंद्राबाबू कुठेही जाऊ शकतात. तर यावेळेला ते कुठे जातील, मोदींना सोडतील का, हे या 2 दिवसात कळेल. परंतु टेन्शन वाढलं आहे मोदींचं. पण पहिल्यांदाच यावेळेला भाजप अल्पमतात आला आहे. सरकार बनवण्यासाठी, सरकार बनवण्याएवढं बळ त्याच्याकडे नाही, हे पहिल्यांदाच झालेलं आहे. तर आशा करूया आपण हे दोघेही पलटूराम मोदींसोबत राहतील.
हो, आता चार दिवसात 9 तारखेच्या आत सरकार बनवायचं आहे, तर 2 दिवसात काही ते निकाल लागेल आणि मोदींचं सरकार येईल अशी अपेक्षा करूया. परंतु त्या सरकारचा <clears throat> म्हणजे मोदी आता पण जसे राजे होते, मोदी म्हणेल ती पूर्व दिशा, तसं आता राहण्याची शक्यता कमी आहे. कारण आता नितीश कुमार आणि चंद्राबाबू आणि बाकी सर्व कंपनी आता त्यात घुसली आहे. आणि या निवडणुकीचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता एकछत्री सरकार आता दिवस गेले आहेत, आता आघाडीचं सरकार आलं, आघाडी सरकारचं युग आलं आहे. आघाडी सरकारमध्ये काय होतात ते आपण काँग्रेसच्या राज्यात पाहिलेलं आहे. त्यामुळे आता देवच सरकार कसा चालवतो ते पाहायचं आपण. म्हणजे पहा, मोदीने हॅट्रिक घेतो म्हटलं होतं, हॅट्रिक घेतली आहे मोदींनी. ते मुख्यमंत्री पंतप्रधान होतील मोदी, मोदीच होतील. कारण मोदींना टाळू शकेल असा नेता सध्या नाही आहे. त्यामुळे म्हणजे मोदी येतील, पण ते आहे टेन्शन आहेच शेवटपर्यंत. आघाडी सरकारचं युग परत आलेलं आहे. याचं कारण उत्तर प्रदेशमध्ये भाजपला सर्वात कमी जागा मिळाल्या आहेत. भाजपने उत्तर प्रदेशमध्ये 30 जागा गमावल्या आहेत, 30. त्याचा फटका बसला आहे. फैजाबाद म्हणजे उत्तर प्रदेशातील फैजाबाद हा मतदारसंघ, या मतदारसंघात अयोध्येचं रामाचं मंदिर येते. रामाची प्रतिष्ठा, राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा नुकतीच याच मतदारसंघात हे मंदिर आहे तिथे झाली. परंतु फैजाबादमध्ये भाजपचा उमेदवार हरला आहे, याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे गेल्या वेळेला भाजपला UPमध्ये 62 जागा मिळाल्या होत्या, यावेळेला 32 जागा मिळाल्या आहेत. सपा म्हणजे अखिलेश यादवने 38 जागा काढल्या आहेत. म्हणजे यावेळचं वोटिंग कसं झालं आहे आणि कसे इलेक्शन पलटलं आहे. तर इकडे उत्तर प्रदेशात झालेलं नुकसान भाजप दक्षिण भारतात भरून काढू शकलेलं नाही आहे. म्हणजे मोदींना चारही बाजूंनी तडाखे बसले आहेत. भाजपने या निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये 63 जागा, उत्तर प्रदेश 63 जागा गमावल्या आहेत. काँग्रेसला यावेळेला 99 जागा मिळाल्या आहेत. म्हणजे काँग्रेसच्या जागा 47 जागा वाढल्या आहेत काँग्रेसच्या. म्हणजे आपण ज्याला पप्पू म्हणत होतो त्या पप्पूने <laughs> यावेळेला धूम केली आहे. 47 जागा काँग्रेसच्या वाढल्या आहेत. सपाच्या 32 जागा वाढल्या आहेत.
ममताच्या 29 जागा घेतल्या आहेत ममताने. म्हणजे सर्वत्र भाजप विरोधी पक्षांनी कमाई केली आहे, पण भाजपने मार खाल्ला आहे प्रत्येक ठिकाणी. खुद्द महाराष्ट्रात 40+ ठेवलं होतं टार्गेट. देवेंद्र फडणवीस यांचा करिश्मा चाललेला दिसत नाही. तर महाराष्ट्रात मोठा खड्डा पडला आहे. म्हणजे महाराष्ट्र मोदींना ताकद देईल असं वाटलं होतं. 25 मिटिंगा, सभा, गल्लोगल्ली मोदींनी महाराष्ट्रात आणि आपल्या विदर्भातही सभा केल्या, पण त्याचा फायदा झालेला दिसत नाही आहे. मोदींनी सभा केल्या त्या चंद्रपूरमध्ये मुनगंटीवार हरले, अमरावतीमध्ये नवनीत राणा हरल्या, यवतमाळमध्ये भाजप हरला, शिंदे गटाच्या तिथे माणूस उमेदवार होता हरला. एक तर उमेदवार चुकीचे दिले, जे उमेदवार पडणार असं कोणी म्हणजे गल्लीतला माणूससुद्धा सांगायचं होत होता. भाजपवाले दावा करतात की आम्ही उमेदवार जिंकेल तोच उमेदवार देतो आहोत, आमचे सर्वे आहेत, आमचे अशा फुटपट्ट्या आहेत, तशा फुटपट्ट्या आहेत, आम्ही 10-10 तपासतो, निवडून येईल तोच उमेदवार देतो. हे तर पडेल उमेदवार भाजपने का दिले? हे भाजपला आत्मचिंतन करावं लागेल. म्हणजे साधा गल्लीतला माणूस सांगू शकतो ते ही बाई पडणार आहे तिथेच तिला. काय भाजपची काय मजबुरी होती, भाजपच्या नेत्यांची काय मजबुरी होती की चुकीचे उमेदवार दिले? हे कोणीतरी विचारलं पाहिजे भाजपच्या लोकांनी, हे काय? रामाचा मुद्दा यावेळा या निवडणुकीत चालला नाही. एक तर अयोध्येत राम मंदिर बांधलं, त्याच्यानंतर लगेच जर निवडणूक घेतली असती तर फायदा झाला असता, परंतु निवडणूक लांबवली आणि लांबवली अशी 7 टप्प्यात निवडणूक घेतली, त्यामुळे रामाचा मुद्दा हा गायब झाला एकदम. मग मुद्दा कोणता तुमच्याजवळ? भाजप कोणता मुद्दा घेऊन लढत होती? एक तर उलटा प्रश्न होता की भाजप घटना बदलवणार आहे, घटना बदलवणार आहे म्हणून त्यांना 400 जागा पाहिजेत असा विरोधकांनी प्रचार केला आणि तोच भाजपच्या अंगावर आला. दलित, मुस्लिम जेवढे काही या सर्वांनी विरोधात बटणा दाबल्या.
म्हणजे गठ्ठा मतं, दलित मुस्लिमांची गठ्ठा गठ्ठा मतं तिकडे गेली. मग काय व्हायचं तेच झालं. अमेठीमध्ये स्मृती इराणी, जिने 5 वर्षापूर्वी राहुल गांधींना हरवलं, तिला यावेळेला एका काँग्रेसच्या साध्या कार्यकर्त्याने, किशोरीलाल शर्मा, साधा कार्यकर्ता, साध्या कार्यकर्त्याने अमेठीमध्ये स्मृती इराणी यांना हरवलं. म्हणजे नेमकी काय गडबड झाली? म्हणजे कार्यकर्ते मस्तीत होते, गुरमीत होते की हमारे पास मोदी है, तुम्हारे पास क्या है, अशी काही पोझिशन होती का? जी काही, एक लक्षात घ्या, जी काही मतं मिळाली ती मोदीमुळे मिळाली. मोदी नसता तर भाजपची परिस्थिती यापेक्षा वाईट झाली असती. जी काही मतं आहेत ती मोदींची मतं आहेत. मोदी नसते तर लंब दुकान होतं. भाजपने यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सोबत घेतलं नाही असं म्हटलं जाते. ते जर खरं असेल तर तो धोक्याची घंटा आहे, हेही लक्षात घ्या. आता इथं लोकसभा आटोपली, आता महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आहे 4 महिन्यांनी. त्यात जर योग्य उमेदवार दिले नाहीत तर भाजपचं रामनाम सत्य आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.